याला नेपाळ नागालँडमध्ये सोडा, जरांगे पाटलांचा पुन्हा छगन भुजबळांवर बोचरा पलटवार, आरक्षणावरून जुंपली. ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी लातूर जिल्ह्यातील वांगदरी गावात जाऊन ओबीसी आरक्षणाच्या लढाईत आपला जीव दिलेल्या भरत कराड यांच्या कुटुंबियांची भेट देऊन सांत्वन केले आणि यावेळी ओबीसी बांधवांना आवाहन करत कुणीही असं टोकाचं पाऊल उचलू नये, आधी आम्ही संपू नंतर तुम्ही काय करायचं ते करा असं म्हटलंय. तसेच आरक्षणाच्या लढाईसाठी बलिदान देण्याची वेळ आपल्या बांधवांवर आल्याचं भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. आता छगन भुजबळ यांच्या लातूर दौऱ्यासंदर्भात बोलताना उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी जोरदार पलटवार केलाय. तुझ्या आरक्षणावर कोणी अतिक्रमण केलं याच्या ध्यानातच काही राहिना झालंय. आता हा विसरभोळा मंत्री झालेला आहे, तो आता अंधश्रद्धा बाळगतो आहे आणि असा पलटवार त्यांनी केलेला आहे. याला तिकडं नेपाळ नागालँडमध्ये सोडायला हवं असंही जरांगे यांनी म्हटलेलं आहे. तू बत्तीस टक्के खातो असा मंत्री देशात आहे का कोणी? आतापर्यंत याने आमचं आरक्षण खाल्लंय ते आम्ही परत घेत आहोत. गरीब ओबीसीनी हे समजून घ्यावं असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. आरक्षण रद्द करायचं आहे का? तू एवढे दिवस खात होता ते रद्द करायचं आहे का? तू प्रगत झाला आहे, तू ते आरक्षण सोड. तुझं अजूनही पोट भरत नाहीये का? भरत्या, शिक्षण सगळं यानेच खाल्लेलं आहे राजकारणापायी. हे ओबीसींना उलटं समजावून सांगत आहेत, यांचं ऐकू नका. हा मेटाकुटीला आलाय, डोळे लाल दिसू नये म्हणून याने आज काळा चष्मा घातलाय आणि याला आता सुद्धा विसरभोळा मंत्री नाव द्यावं असंही जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
अरे मी अशिक्षित अशिक्षित आहे काय आहे, तू तर रडकुंडीला आला ना, तुला तर तू तर मेटाकुटीला आलाय पा. मी अशिक्षित असून तुला एवढे एवढा खोटा ठोकलाय तर आमचे सुशिक्षित बोलायला लागले तो काय होईल याचा विचार कर मग. आणि त्याला चांगला माहिती आहे मी सुशिक्षित आहे का अशिक्षित आहे, त्याला चांगला माहिती. चांगलं म्हणजे तो पण हुशार आहे, त्याला चांगला माहिती आहे. पोरग हाय पण किती डोकेबाज आहे हे त्यालाही चांगला माहिती आहे. परंतु आता सुशिक्षितालाच उत्तर मागितलंय तर आमदार, खासदार, मंत्री, नेते मराठीचे जे जे कोणाला त्यांनी उत्तर मागितलं असेल त्यांनी स्पष्ट उत्तर द्यावं. दहा टक्के एसी बीसी आरक्षण आम्हाला पाहिजे, पण पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे, हे उत्तर त्याला सगळ्यांनी द्यावं. कारण आपण दहा टक्के मागास सिद्ध झालेले, मागास सिद्ध झालेली जात म्हणजे एसी बीसी आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या आत घ्यावं लागतं. पण त्यांनी मराठ्याला धोका दिला आणि ते पन्नास टक्क्याच्या वर घेतलं. पन्नास टक्क्याच्या वर दिलेलं एसी बीसीचं दहा टक्के आरक्षण टिकणार नाहीये आणि ते गेलं की पोरांना पुन्हा त्यांचे इतके हाल होणार आहेत की ते नोकऱ्यातून बाहेर पडणार, शिक्षणातून बाहेर पडणार आहेत. म्हणून त्याला हे सरळ सरळ उत्तर देऊन टाका. मराठ्यांची जात दहा टक्के मागास सिद्ध झाली, ते एसीबीसीचं आरक्षण आम्हाला दहा टक्के पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे, ते आम्ही घ्यायला तयार आहेत. पन्नास टक्क्याच्या वर दिलेलं एसीबीसीचं दहा टक्के आरक्षण आम्हाला नको, स्पष्ट सांगा.
Bureau report, S B N Marathi, Jalna.